बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
जयसिंगपूर नगरीमध्ये अवतरलेत आणि त्यांच्या दर्शनासाठी अखंड जयसिंगपूर नगरी आणि शिरोळ तालुका लोटलाय. मी पहिल्यांदा सर्वांच्या वतीनं शिवछत्रपतींना मानाचा मुजरा करतो, त्यांना मनापासूनचं अभिवादन करतो. राजर्षी शाहू महाराजांच्या ह्या निर्माण केलेल्या भूमीमध्ये शिवछत्रपती आज अश्वारूढ पुतळ्यावर आरूढ झालेत आणि ज्यांच्या हस्ते खऱ्या अर्थाने याचं पायापूजन झालं होतं त्यांच्याच हस्ते आज परत एकदा पुतळ्याचं अनावरण करण्याचा योग साहेब आमच्याकडे आलाय. ते राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, kolhapur जिल्ह्याचे अधिपती आणि खासदार सन्माननीय शाहूजी महाराज उपस्थित असणारे, काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असावं. यड्रावकर साहेब अक्षय तृतीयाला साहेब येणार होते आणि शिवछत्रपतींचा पुतळ्याचं अनावरण करणार होते, पण कर्मधर्म संयोगानं तुमच्या वाढदिवसा दिवशी आज खऱ्या अर्थानं महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण होतंय. तुम्ही भाग्यवान आहात की शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून त्यांच्या पायरीचा दगड होण्याचा मान खऱ्या अर्थानं आज यड्रावकर साहेब तुम्हाला त्या ठिकाणी मिळाला. या तालुक्याचे, या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य कर्तव्य दक्ष आणि तत्परतेने सर्वत्र आम्हाला ताकद देणारे सन्मान्य आबिटकर साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय संजय दादा, उपस्थित असणारे सन्मान्य नरके साहेब, सन्मान्य माने साहेब, उपस्थित असणारे येडगे साहेब, रवींद्रजी माने साहेब, सन्मान्य मिंचेकर साहेब, पडद्यामागून सातत्यानं काम करणारे आणि आत्ताही खास साहेबांच्या कानापाशी असणारे सन्मान्य संजय पाटील यड्रावकर साहेब, साहेब जे कानात सांगतायत ना ते पडद्यामागचे कलाकार आहेत. त्यांनी खरंच या सगळ्या गोष्टीसाठी कष्ट घेतले. ते संजय पाटील यड्रावकर साहेब, सर्वच या ठिकाणी तालुक्यातून आलेली शिवप्रेमी जनता, खऱ्या अर्थानं महाराजांचं हे दिव्य स्वरूप पाहण्याचा योग आम्हाला भाग्य म्हणून या ठिकाणी सर्वांनी दिला. जे शिल्पकार असतील, जे आर्किटेक्ट असतील, जे या ठिकाणी वास्तुतज्ञ असतील, या सर्वांचं ऋण व्यक्त करत असताना मी मुद्दामून या ठिकाणी सांगेन की आज जयसिंगपूर नगरी पूर्ण शिवमय झाली आहे.
गल्ली बोळामध्ये आणि गावागावामधनं आज शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी, हा दिव्य सोहळा पाहण्यासाठी या पंचक्रोशीतली लोक आज या ठिकाणी जमा झालेली आहेत. साहेब, आपण येणार, उद्घाटन होणार, उद्घाटनाची प्रतीक्षा होती. पुतळे अनेक आपण अनावरण केले असतील साहेब, पण मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो, पश्चिम महाराष्ट्रातला सर्वात सुंदर पुतळा कुठं असेल तर तो ह्या जयसिंगपूर नगरीमध्ये आमच्या शिवछत्रपतींचा पुतळा या ठिकाणी उभा राहिलाय. महाराजांच्याकडे बघितल्यानंतर डोळ्याचं पारणं फिटावं, महाराजांची तीक्ष्ण नजर स्टेजवर बसलेल्या डोळ्यात या ठिकाणी आहे. महाराजांची मान आपल्याकडे आहे. घोड्यावर एक टाप मारलेले महाराज तिथं या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्यावर आरूढ झालेले आहेत. मी शिल्पकाराचं मनापासून अभिनंदन करेन. आम्हाला शिवप्रभूंना पाहता आलं नाही, पण ज्यांना ज्यांना शिवप्रभूंना पाहायचं असेल त्यांनी जयसिंगपूरला यावं लागेल आणि महाराजांचं दर्शन घ्यावं लागेल. महाराजांचं हे दिव्य स्वरूप साकारत असताना यड्रावकर साहेब, तुम्ही दुहेरी योग साधलाय. आज नुसतेच पुतळे अनेक ठिकाणी होतात, स्मारकं होतात, पुतळ्यांची स्मारकं होतात, मोठी उद्यानं होतात, पण ह्या गावातल्या मुला मुलींच्यासाठी म्हणून एक अद्ययावत अशा पद्धतीचं UPSC आणि MPSCचं केंद्र शिवाजीजी महाराज जिथं अश्वारूढ पुतळ्यावर आरूढ आहेत ना, त्यांच्या पायाखाली तिथं मुला मुलींचं भविष्य घडवण्यासाठी म्हणून तुम्ही त्या ठिकाणी सुरुवात करून दिली. एक चौगल्यांची मुलगी आज UPSC pass झाली, पण या गावातली अनेक MPSC UPSC मुलं आणि पंचक्रोशीतली होतील. शिरोळ तालुका kolhapur जिल्ह्यातली इथं शिकायला ज्यावेळी येतील साहेब, त्यावेळी शिवाजी महाराज वर त्या ठिकाणी असतील आणि एखादा अधिकारी इथनं घडला तर शेतकऱ्याच्या देठाला सुद्धा हात लावायचा नाही, हा शिवाजी महाराजांचा संकल्प घेऊन तो अधिकारी त्या ठिकाणी आरूढ होईल आणि शिवछत्रपतींचा विचार घेऊन या प्रशासनाला आणखी ताकद देण्याचं काम त्या ठिकाणी करेल. ही जयसिंगपूर नगरी खऱ्या अर्थानं विकासाचं एक नवीन मॉडेल तयार होत आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा एका बाजूला, नवीन असणारा स्टेडियम एका बाजूला, नगर परिषद एका बाजूला, अंडरग्राऊंड ड्रेनेज एका बाजूला, एक पंचक्रोशीतलं रोल मॉडेल तयार करण्याचं नगर विकासचं स्वप्न जर कुठं असेल तर साहेब जयसिंगपूर नगरीकडे महाराष्ट्र डोळे लावून पाहेल इतकं सुंदर काम या नगरीमध्ये त्या ठिकाणी झालंय आणि मला मनापासूनचा आनंद आहे. आज एकनाथजी शिंदे साहेब नुसते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नाहीत तर आम्हा सर्वांचे नेते आहेत आणि त्यांनी नगरपालिका खातं हे साहेबांच्याकडे त्या ठिकाणी आहे. त्यांच्या आशीर्वादानं प्रत्येक नगरपालिकेला, महानगरपालिकेला कोट्यावधीचा निधी या ठिकाणी मिळाला आहे. आणि आज जे यड्रावकर साहेबांनी इथं या ठिकाणी सांगितलं, आमच्या दोघांच्याही पाठीशी त्यांनी आशीर्वाद उभा केले आणि 2000 कोटीची कामं ह्या निव्वळ शिरोळ तालुक्यामध्ये त्या ठिकाणी उभा केली.
आणि म्हणूनच शिरोळ तालुक्यांनी सुद्धा साहेब आपल्याला गिफ्ट म्हणून आमदार आणि खासदार दोघांनाही आपल्या बरोबर त्या ठिकाणी दिलंय. आमच्या दोघांची जबाबदारी आहे की या पंचकृषीला आणखी ताकदीनं पुढे नेणं. आणि मला मनापासूनचा आनंद आहे की आज शिवाजी महाराजांचा पुतळा उभारत असताना शिवाजी महाराजांच्या विचारानं चालत असलेला पक्ष, शिवाजी महाराजांच्या आचारानं, स्वाभिमानानं आणि कुणा समोर झुकणारा नाही असा नेता सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते आज या ठिकाणी शिवप्रभूंच्या पुतळ्याचं अनावरण होतोय. तुम्ही साहेब मधनं ग्रुप या लोकांच्या मधनं ज्यावेळी येत होता त्यावेळी त्या महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, तरुणांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि दोन्ही बाजूला जयसिंगपूर नगरीनं केलेलं तुमचं स्वागत अस्मरणीय विस्मरणीय अशा पद्धतीचा हा सोहळा या ठिकाणी तयार झालाय. नजर जिथपर्यंत पोहोचत नाही तिथपर्यंत शिवप्रेमी आज या ठिकाणी या मांडवाखाली या ठिकाणी आलाय. एकदा शिवाजी महाराजांची ललकारी देऊया. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. अजून जोरात जय भवानी. साहेब, ही ललकारी शिव प्रभूंची आहे, त्यांच्या विचाराची आहे, त्यांच्या आचाराची आहे आणि शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या बहुजन समाजाच्या उद्धाराची आहे आणि त्याची सुरुवात आज जयसिंगपूर नगरी करते आणि त्याला आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. मागण्या आता मी करणार नाही, मागण्या आमदार साहेबांनी केलेत, त्याला पाठिंबा मी त्या ठिकाणी देतो आणि आपलं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.